सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेरमध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्तानं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. तर या कुस्ती स्पर्धेमध्ये राज्यभरातील नामांकित मल्लांनी सहभाग घेतला. अखेरपर्यंत चित्तथरारक झालेल्या दोनशे सतरा कुस्ती स्पर्धांमधून अनेक नामवंत पैलवानांनी आपला खेळ दाखवला. त्याचबरोबर अंतिम तीन लाख अकरा हजार रुपयांचं बक्षीस असलेल्या लढतीमध्ये महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांनी बाजी मारत माऊली कोकाटे याला चितपट केलाय. यशोधन मैदानावर आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्तानं भव्य कुस्ती स्पर्धा पार पडली आहे. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार Satyajit Tambe, doctor Jayashree Thorat, Bigg Boss fame Suraj Chavan, तालुका अध्यक्ष अजय फटांगरे, रामहरी कातोरे, ॲडव्होकेट सुहास आहेर, देवराम गुळवे, संजय चव्हाण, रमेश जेडगुले, जयवंत बोऱ्हाडे, भाऊराव बोऱ्हाडे, सरपंच सीताराम गुळवे, नामदेव म्हस्कुले, नंदू बोऱ्हाडे, भाऊसाहेब शिरतार, सोमनाथ शिरतार, मच्छिंद्र म्हस्कुले, हौसीराम बोऱ्हाडे, तुळशीराम शिरतार यांसह मोठ्या संख्येनं युवकांची उपस्थिती होती. या स्पर्धेत विविध बक्षिसांच्या दोनशे सतरा लढती झाल्या. दुपारी चार वाजता सुरू झालेल्या लढती रात्री अकरा वाजता संपल्या. आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान, अद्ययावत एलईडी व्यवस्था, लाईट व्यवस्था, बैठक व्यवस्था यांच्यासह सुमारे पंचवीसशे कुस्तीप्रेमींची इथं उपस्थिती होती. हे या कुस्ती स्पर्धेचं वैशिष्ट्य ठरलंय. दोन लाख रुपये बक्षीस असलेल्या तिसऱ्या लढतीमध्ये शाहरुख खान यानं विजय वारा यावर मात केली, तर दोन लाख एक्कावन्न हजार रुपयांचं दुसरं बक्षीस असलेल्या लढतीमध्ये समीर शेख यानं बाळू अपराध याच्यावर मात केली. या सर्व लढती अत्यंत लक्षवेधी ठरल्या. त्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते अंतिम तीन लाख अकरा हजार रुपयांची महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाटे यांची कुस्ती लावली गेली. श्वास रोखून धरणारी ही कुस्ती जवळजवळ आठ मिनिट चालली. लवचिकता, ताकद आणि डावपेचांची आखणी यामुळं ही कुस्ती अत्यंत लक्षवेधी ठरली. अखेरच्या क्षणी अकोल्याचा सुपुत्र हर्षवर्धन सदगीर यानं बाजी मारत प्रथम बक्षीस आणि मानाची गदा पटकावली आहे.
राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसावी जयंती साजरी करत असताना भव्य कुस्तीचं जंगी मैदान येथे संपन्न होत आहे आणि शेवटची कुस्ती आता लावली जाणार आहे तीन लाख अकरा हजाराची.
आणि त्याबरोबर चांदीची गदा. तर म्हणजे खूप सुंदर असं नियोजन झालं. पहिलं तर मी आमच्या सगळ्या पैलवान मंडळी जे खेळण्याकरता आले ते कुस्तीगीर, त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. त्यांच्याशिवाय या मैदानाला शोभा नाही हे सगळ्यांना कळतं. जय पराजय, जिंकणं हरणं ही दुय्यम बाब असते. आपण खेळलो कसं याला महत्व असतं. आपण खूप सुंदर खेळ, लहान मुलांपासून तर आता मोठ्यांपर्यंत सुंदर खेळ केला. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन मी येथे करतो आहे. मदतीकरता कोल्हापूर, सांगली इथपासून आलेली मंडळी सगळी, काही जण जे कोणी आहे निर्णय देणारे सोपं नसतं, तो तो निर्णय देणाऱ्यांचा सुद्धा खूप अभिनंदन. या सगळ्यांचं अभिनंदन करतोय. आणि निवेदक सुद्धा भारी आणलंय, निवेदक भारी, मदत करणारे भारी, कुस्तीगीर भारी आणि आमचे आयोजन करणारेही भारी. आता सगळ्यांचे नाव घेत नाही, मजूर यादी आहे, परंतु इतकी मोठी संख्या आहे तर अत्यंत अविस्मरणीय, खूप वर्ष लक्षात राहील असा आजचा हा जंगी कुस्तीचं मैदान येथे झालेलं आहे. तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन मी करतो. आणि खरं आहे की इथे म्हटलं की एखादं असं प्रशिक्षण केंद्रही असावं, निश्चितपणे एक संगमनेरला प्रशिक्षण केंद्र होईल याची ग्वाही तुम्हाला येथे देतो. तुमचं अभिनंदन, तुम्हाला शुभेच्छा, सगळं काही आज या निमित्तानं मी येथे देतो आहे. आयोजक जे आहे सगळे आमचे तरुण मित्रमंडळी, सुंदर आयोजन सकाळपासून त्यांनी केलं. खूप कष्ट पंधरा दिवस केलेले त्यांनी, त्यानंतर हे आयोजन झालं, त्यांचंही खूप अभिनंदन करतो आणि पुढच्या काळाला शुभेच्छा देतो.
या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी महेश गोफणे, मनोज चव्हाण, रमेश गफले, रोशन गोफणे, सचिन बोऱ्हाडे, नितीन बोऱ्हाडे, सोमा माकरे, शरद बोऱ्हाडे, सुनील गुळवे, गणेश शिरतार, दिलीप शिरतार, राहुल म्हस्कुले, विकास बोऱ्हाडे, संतोष गुरुकुले, लक्ष्मण बोऱ्हाडे, बाळासाहेब म्हस्कुले, रोहिदास शिरतार, विशाल मंडले, गणेश गोफणे, तानाजी शिरतार, समीर चव्हाण, विशाल गोफणे यांनी विशेष परिश्रम घेतले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.